नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लाखो रुपये डोनेशन गोळा करणाऱ्या संस्थेवर अशी का आली वेळ? मालमत्ता कराच्या वसुलीसाठी लातूर महानगरपालिकेने एम I D सीमधील केशवराज ज्युनियर कॉलेजला थकबाकी वसुलीसाठी ठोकले सील. कराची थकबाकी न भरणाऱ्या आस्था संकुल या आस्थापनेस मनपाच्या पथकाने सोमवार दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सील ठोकले आहे. एम I D C परिसरातील सहा ए सहा एकशे बासष्ट या ठिकाणी असणाऱ्या I T पार्कमध्ये आस्था संकुल आहे. येथे केशवराज ज्युनियर कॉलेज चालवले जाते. या मालमत्ता धारकाकडे तेरा लाख नऊ हजार आठशे एकवीस रुपये कर थकले आहे. नोटिसा देऊनही कर भरणा करण्यात न आल्याने मनपाच्या पथकाने केशवराज ज्युनियर कॉलेजचे कार्यालय सोमवारी सील केले आहे. लाखो रुपयाचे डोनेशन गोळा करणाऱ्या या संस्थेने महानगरपालिकेचा कर थकवावा ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत असून लाखो रुपये डोनेशन गोळा करणाऱ्या संस्थेवर अशी वेळ का आली अशी चर्चा जनतेत जोरात सुरू आहे. मराठवाड्यातील नामांकित अशा भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची संलग्न हे कॉलेज चालवले जाते. मनपाचे पथक प्रमुख समाधान सूर्यवंशी, कर निरीक्षक प्रदीप जोगदंड, जे एम तपकिरे, सहाय्यक पथक प्रमुख चंद्रकांत बावणे, वसुली लिपिक संतोष फिसके, संतोष कुरकुट आदींनी या कारवाईत सहभाग घेतला. ज्या.